डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. या महापरिनिर्वाण दिनी आम्ही या भारताच्या महान सुपुत्राला कोटी कोटी आदरांजली वाहतो, कोटी कोटी श्रद्धांजली वाहतो. या दिवशी संपूर्ण जगभरामध्ये hashtag blood for Babasaheb America, London, Canada, New Zealand, Dubai यासारख्या देशांमध्ये तसेच भारतातल्या वीस राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रातल्या अठरा जिल्ह्यांमध्ये हॅशटॅग ब्लड फॉर बाबासाहेब या घोषवाक्याअंतर्गत महारक्तदान शिबिराचं आयोजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली वाहिली जात आहे. सोलापुरामध्ये या थीमच्या अंतर्गत श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, शासकीय रक्तपेढी यांच्यामार्फत व परि परिवर्तन सामाजिक संघटनेच्या मदतीनं आम्ही इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर हुतात्मा स्मृती मंदिराच्या पार्किंगमध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आयोजक म्हणून आम्ही आवाहन करतो की शासकीय रक्तपेढीला आपण रक्तदान करावं. रक्तदान केल्यानंतर आम्ही प्रमाणपत्र देणार आहोत. या प्रमाणपत्रासोबत आपल्याला एक कार्ड दिलं जाईल. या कार्डवरती भविष्यात रक्तदात्याला किंवा त्याच्या कुटुंबियांना जर रक्ताची गरज पडली तर मोफत रक्त दिलं जाईल. आपण जे रक्त देणार आहात ते कोणताही मोबदला न घेता आपण रक्त देत आहात, म्हणजे हे खरंखुरं रक्ताचं दान आपण करीत आहात. हे दान सत्पात्री आहे, कारण शासकीय रुग्णालयामध्ये असलेल्या गोरगरीब रुग्णांना आम्ही हे रक्त मोफत देत असतो. दानाचा महिमा तर सगळ्याच धर्मात वर्णलेला आहे, परंतु बौद्ध धर्मामध्ये विशेषत्वानं तथागत भगवान बुद्धांना बुद्धांचा जन्म घेण्यासाठी त्यांना दान पारमिता पूर्ण करावी लागली. बोधिसत्व म्हणून जन्म घेऊन त्यांनी ती पार पाडली. तेवढं दान पारमितेचं महत्व आहे आणि हे दान सत्पात्री होणं गरजेचं आहे. त्यामुळं शासकीय रुग्णालयामध्येच आपण रक्तदान केलं पाहिजे.
एखादी माता बाळाला जन्म दिल्यानंतर रक्तस्राव झाल्यामुळं जीवन मरणाच्या दाढेस अडकलेली असते. अशा वेळेला आपण दिलेलं हे रक्त त्या मातेचा प्राण वाचवणार आहे आणि त्या बाळाला त्याची आई मिळवून देणार आहे. एखादा तरुण रस्त्यावर ऍक्सिडेंट होऊन रक्ताच्या थारोळ्यात तडफडत असताना रक्तस्राव झालेल्या अशा तरुणाला आपण दिलेलं रक्त त्याचा जीव वाचवणार आहे आणि त्याच्या कुटुंबियांचा तुम्हाला दुवा मिळणार आहे. हिमोफिलियासारखे महाभयंकर आजारामुळे ग्रस्त असलेली लहान बालकं ज्यांना आठवड्याला ब्लड द्यायला लागतं, अशांचा तुमचं रक्त, एक बाटली रक्त त्यांचा प्राण वाचवणार आहे. त्यांच्या आई वडिलांचे, त्यांच्या कुटुंबियांचे तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहेत. हे एक अतिशय पुण्याचं काम आहे. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की आजच्या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी रक्तदान करणं यासारखं दुसरं पुण्यकर्म नाही. जय भीम, नमो बुद्धाय.